नमस्कार, Srushti fashion designing आपले अगदी मनापासून स्वागत. आज ना आपण ariwork क्लासला आता सतरा दिवस झालेले आहे. म्हणजे आपण मधात जे शिकलो ते बुट्ट्यांचं वगैरे असे मिळून तर आपले जवळजवळ वीस एक दिवस झालेले आहे. पण आपण आता जे शिकणार आहोत ना ते आहे की जे मला म्हणजे कमेंट आली होती ते मी आज व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे की कपड्यावर ट्रेस पेपरवरून डिझाईन कशी काढायची. आपण आता आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं की प्रिंट वगैरे काढून आणायची, त्याची डिझाईन आपल्या ट्रेस पेपरवर कशी काढायची. पण आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण कपड्यावर डिझाईन कशी ट्रेस करायची अशी याची एकदम अशी सोपी पद्धत आहे बघा. कारण काय आहे, भरपूर जण काय करतात ariworkची डिझाईनला ते बाकी ट्रेस पेपरला असे बारीक बारीक छिद्र पाडून घेतात किंवा कोणी मग पावडर आपली टॉल्कम पावडर जी असते ती कालवतात आणि ती अशी कपड्याने हे करतात, मग ते खूप कुटाणा होतो. त्यापेक्षा एकदम सोपी पद्धत, जर आपला फेअर कपड्याचा कलर जर फेंट असला तर डार्क कलरचं कार्बन वापरायचं आणि जर समजा आपल्या कपड्याचा कलर जर डार्क असला तर येलो कलर, व्हाईट कलर अशाही कलरचे कार्बन मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तर बघा, तुम्हाला मी एकदम सोपी पद्धत सांगितलेली आहे की जशी की तुम्ही पाच मिनिटाच्या आत स्लीव्ज कपड्यावर काढू शकता ट्रेस पेपरवरून. पण त्यासाठी आपण ट्रेस पेपरवर डिझाईन कशी काढायची याचाही व्हिडिओ मी टाकलेला आहे. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा कमेंट मात्र करत चला, कारण तुमच्या कमेंटमधनंच मलाही तुमच्या प्रश्नाची उत्तरे देता येतात. त्याचसाठी बघा, तुम्ही आपल्या ariwork क्लासचे जे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकलेले ते सर्व बघा. कारण काय असतं, तुम्ही आताचा जर व्हिडिओ बघितला तर तुम्हाला मी मागे काय शिकवलं हे कळणार नाही. त्याचसाठी तुम्ही व्हिडिओला स्किप न करता बघत चला. कारण काय होतं, भर भरपूर जणी काय करतात, त्यांना वाटतं की सारखंच आहे, मग स्किप करून घेतात, मग जे महत्त्वाचं आहे तेच सुटून जातं. त्यामुळे व्यवस्थित बघा, बार कारण ariwork हे बारीक काम आहे, व्यवस्थित बारकाईने शिका. आणि बघा, घर बसल्या तुम्हाला जर काही अडचण आली तर मला तुम्ही माझ्या नंबरवरही कॉन्टॅक्ट करू शकता. मी तुम्हाला सांगितलेलं आहे, मी त्याची नक्की म्हणजे माझ्या मनापासून त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आता बघा, तुम्ही आता आपण डिझाईन वगैरे कशी काढणार आहे ते चला आपण शिकूया. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. मैत्रिणींनो, Srushti fashion designing आपले अगदी मनापासून स्वागत. आज ना आपण ही जी डिझाईन आहे ना आपली स्लीव्हची, ही आज आपण या कपड्यावर कशी ट्रेस करायची ते बघणार आहे. तर त्याची अत्यंत सोपी पद्धत आहे बघा. आपण आहे ना, जर कपडा आपला जर फेंट कलर असेल तर आपण काळ्या कलरचं किंवा निळ्या कलरचं कार्बन वापरायचं. हे बघा, हा हे कार्बन आहे ना, तुम्ही असं टाकायचं इथे आणि हे दुसरं आहे ना त्याच्या बाजूला टाकून द्यायचं. हे बघा, आणि त्याच्यावर आपली ही जी स्लीव्ज आहे ना, हा आपला ट्रेस पेपर हा टाकायचा.
आणि याला आहे ना बॉल पिना लावून घ्यायच्या बघा. आता ही डिझाईन आहे ना आपण याच्यावर आता कार्बननी काढून घेणार आहे. तर हे बघा, पहिले हे स्लीवचा आकार काढून घ्यायचा. स्लीवचा आकार काढला की आपण ही खालची जी डिझाईन आहे ना ही काढून घेणार आहे पूर्ण. का स्केलनी आता आपण लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, कारण काय होतं आपण स्केलचा वापर केला ना तर आपले व्यवस्थित लाईन येतात. आणि आपण जी काल ट्रेस पेपरवर डिझाईन काढलेली आहे तर ती पण आपण स्केलनीच लाईन ड्रॉ केल्या होत्या, तर त्यामुळे बरोबर त्या लाईन व्यवस्थित त्या स्केलच्या मापाने ड्रॉ करून घ्यायच्या. वर पेनाचा वापर करायचा बघा, म्हणजे खाली आपल्या कपड्यावर डिझाईन व्यवस्थित उमटते. आणि आता इकडनं आपण लाईन ज्या ड्रॉ केल्या ना तर ही डिझाईन जशी आपण मार्किंग केलेली आहे तशीच डिझाईन आपण पूर्ण बॉक्स बॉक्स तयार करून घ्यायची. बॉक्समध्ये तुम्ही कोणतीही डिझाईन मग नंतर काढायची ते ठरवा. आपण ना ह्या डिझाईनवरचं कार्बन काढून घेतलेलं आहे आणि एकीकडच्या लाईन ड्रॉ केल्यानंतर आपण कार्बन काढलं. आता आपल्याला दुसरीकडच्या लाईन बघा व्यवस्थित आखता येतात. आप तर हे बघा इकडनं पण आपण स्केलचाच वापर करायचा आणि आपण ज्या जसे आपले शंकरपाळे करतो ना त्या पद्धतीनेच आपण स्केलचा वापर करून असे शंकरपाळ्यासारखे आकार मध्यभागी करून घ्यायचे. आता बघा याला दोन्हीकडनं थोडं क्रॉस करायचं, कारण आपला दंड घेराचा आकार थोडा लहान असतो ना खाली, म्हणून तिला तिरपा आकार द्यायचा स्लीव्जला. आता हे बॉक्स आहे, याच्यामध्ये तुम्ही कोणती पण डिझाईन टाकू शकता दोन पीस.
काय करू?
पकडा फक्त. हे बघा, आपण याच्यामध्ये आहे ना, आता हे बॉक्स आपण ही डिझाईन काढली, पण जर आपल्याला ही डिझाईन जर नाही काढायची आहे तर आपण बघा याच्यामध्ये जे आहे ना इथे नुसतं असं असे पण नुसते असे मनी मनी पण घेऊ शकतो. बघा मी डिझाईन फक्त पूर्ण नाही काढत, तुम्हाला थोडं काढून दाखवते. हे बघा असे असे पण तुम्ही याला डॉट देऊ शकता, बरोबर आहे. हे तुम्हाला मी फक्त शिकवायसाठी करत आहे. असे पण तुम्ही देऊ शकता डॉट. तुम्हाला जर हे आवडले तर हे देऊ शकता, किंवा तुम्हाला हे जर नाही आवडले तर तुम्ही याला बघा इथे तुमच्या हाताने पण असं एक डायमंड चिटकवून याला तुम्ही असे पण डिझाईन देऊ शकता. तुम्हाला ऑप्शन म्हणजे मी ना तुम्हाला फक्त हे शिकवण्यासाठी या कपड्यावर डिझाईन करू काढून दाखवली, कारण कमेंट अशा आल्या होत्या की ताई कपड्यावर डिझाईन कशी ट्रेस करायची, तर मग त्यासाठी मी तुम्हाला फक्त एक सो-, अत्यंत सोप्या पद्धतीने ट्रेस पेपरवरची जी डिझाईन आहे हा व्हिडिओ पण टाकलेला आहे मी की ट्रेस पेपरवर डिझाईन कशी काढायची तोही व्हिडिओ टाकला मी तुम्हाला, आणि हा पण व्हिडिओ टाकला की डिझाईन कापडावर कशी काढायची.
you यूट्यूबला फोन करायचं कस्टमरला.
हे बघा, आपण ही जर डिझाईन काढली तर हिला आपण असं राऊंड घेऊ शकतो, बरोबर आहे, आहे ना. आणि जर आपल्याला ही डिझाईन काढायची तर आपण याला अशी डायमंड हे करून असं करून घेऊ शकतो. म्हणजे हे बघा, तुम्हाला मी दोन्ही प्रकारच्या डिझाईन दाखवल्या, त्यामुळे तुम्ही एका डिझाईनमध्ये दोन्ही डिझाईन करू शकता. आणि खाली तुम्ही जी मी ही डिझाईन टाकली तर तुम्ही याच्याऐवजी कोणती पण डिझाईन घेऊ शकता. बघा की असं जरुरी नाही की आपल्याला हीच डिझाईन घ्यायची, आपण इथे कोणती पण डिझाईन घेऊ शकतो. आता याच्याबद्दल जर कोणाला काही अडचण आली तर मला कमेंटद्वारे कळवा, कारण काय आहे मी तुम्हाला खूप खूप म्हणजे खूप सोपी पद्धत सांगितलेली आहे. कारण भरपूर असे पण काही तुम्हाला म्हणजे हे बघायला मिळतील व्हिडिओ की त्याच्यामध्ये बघा पावडर वगैरे कालवणं किंवा मग पेट्रोलनी डिझेलनी, तर त्यामुळे ते फुर फार कन्फ्युजन होतं. हे कसं आहे, एकदम अत्यंत सोपी पद्धत आहे कार्बनची. कार्बन ठेवलं, डिझाईन ड्रॉ करून घेतली की आपण मधली डिझाईन आपल्या हाताने पण मार्किंग करू शकतो, त्यामुळे त्याला काहीच अडचण नाही डिझाईन काढायसाठी. जर तुम्हाला जर याच्यामध्ये काही अडचण आली, काही तुम्हाला समजा कळलं नाही तर मला कमेंटद्वारे कळवा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हां कमेंट करत चला आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन डिझाईन घेऊन.